नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. उध्दव ठाकरे भिडले, कर्जमाफी जाहीर. पहा उद्धव ठाकरे नेमकं काय म्हणाले. ठाकरे म्हणाले की माझं सरकार पडले नसते तर मी शेतकऱ्यांना पहिल्याच दिवशी कर्जमाफी दिली असती. आता बघूया या मिंद्याचं केंद्रात आणि राज्यात सरकार आहे, तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करता का नाही हेच मला आता बघायचं आहे. सध्या राज्यातील शेतकरी खूप काही भोगत आहे. राज्यात रोज 9 शेतकरी आपलं आयुष्य संपवत आहेत असं उद्धव ठाकरे म्हणाले. सरकारनं 1 रुपयात पीक विम्याची घोषणा केली होती, मात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर फक्त 70 ते 75 रुपये जमा झाल्याचे प्रकार घडल्याची माहिती उद्धव ठाकरे यांनी दिली. पीक विम्यात शेतकऱ्यांची फसवणूक होत आहे, पीक विमा कंपन्या देखील शेतकऱ्यांची अडवणूक करत आहेत असा आरोप देखील उद्धव ठाकरे यांनी केला. सरकारने कर्जमाफीची घोषणा आपल्या जाहीरनाम्यात दिली होती, त्या कर्जमाफीची अंमलबजावणी करावी असं ठाकरे म्हणाले. कर्जमाफी झाली नाही तर आम्ही जसे संयमी आहोत तसा तांडव देखील करू शकतो असा इशारा देखील ठाकरेंनी राज्य सरकारला दिला. त्यामुळे राज्य सरकार वठणीवर येणार का हे देखील आपल्याला या ठिकाणी पाहावं लागणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.